शहरातील बाजारपेठेतील भिंगारवाला चौक ते लालटाकीपर्यंत रस्ता डांबरीकरण करण्याची मागणी. समाजवादी पार्टीच्या वतीने मनपा आयुक्तांना निवेदन. अहमदनगर शहरातील मुख्य बाजारपेठ येथील रस्ते गेल्या अनेक वर्षापासून खड्डेमय झालेत. बाजारपेठेतील भिंगारवाला चौक ते लालटाकीपर्यंतचा रस्ता हा अतिशय भयानक खराब झाला. या रस्त्यावर चालणाऱ्या व्यक्तीला मोठी कसरत करावी लागते. महापालिकेच्या वतीने या रस्त्याला जाणून बुजून दुर्लक्ष केले जात असल्याचे दिसून येते. शहरातील मुख्य बाजारपेठेत जर अशी परिस्थिती असेल तर बाकीच्या ठिकाणी विकासाची अपेक्षा कशी करायची, असा प्रश्न नगरकरांना पडला असून समाजवादी पार्टीच्या वतीने भिंगारवाला चौक ते लालटाकीपर्यंतचा रस्ता त्वरित डांबरीकरण करण्यात यावा या मागणीसाठी समाजवादी पार्टीचे जिल्हाध्यक्ष अजीम राजे यांच्या नेतृत्वाखाली शहरामध्ये भीक मागो आंदोलन करण्यात आले.
शहरातील मुख्य बाजारपेठ म्हणजे कापड बाजार ते लाल टाकीपर्यंत रस्त्याची अवस्था पाहिली तर अतिशय खराब आणि दैनंदिन झालेली आहे. या रस्त्यासाठी वारंवार पाठपुरावा करून आज समाजवादी पार्टीच्या वतीने सभागृहाबाहेर भीक मागो आंदोलनाची सुरुवात करण्यात आलेली आहे. शहरातील हा रस्ता इतका अतिशय परिस्थितीमध्ये खराब झालेला आहे. लोकांना जाण्या येण्यासाठी त्यांचे मान ताट पाठ सगळं कष्ट करून त्यांना कापड बाजार ते लाल टाकीपर्यंत पोहोचावं लागतोय. त्यासाठी समाजवादी पार्टीच्या वतीने आज सभागृहाच्या बाहेर आयुक्तांना निवेदन देऊन त्यांनी काही पाठपुरावा केलेला नाही आहे, म्हणून सभागृहाच्या बाहेर आम्ही भीक मागो आंदोलनाची सुरुवात केलेली आहे. या भीक मागो आंदोलन शहरातून पूर्ण शहरामध्ये याची प्रचार करून झालेली रक्कम ते आयुक्त साहेबांना परत करणार आहे आम्ही. आणि त्यामध्ये जर झालं नाही तर आणखीन त्यांच्यासाठी देणगी कुठून मिळते, कोणी कोणी जे उद्योजक असेल त्यांना आम्ही विनंती करणार आहे का तुम्ही महानगरपालिकेला जास्त प्रमाणे देणगी देऊन सहकार्य करावे, ही मी अशी विनंती उद्योजकांना करत आहे.